नमस्ते, आज आपण kolambi masala बनवतोय. त्याच्यासाठी साहित्य सांगते. ओला नारळ, धने, बडीसोप, अद्रक, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, अर्धा टोमॅटो, कांदा. आता हे सगळं न भाजताच वाटून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. आता हे वाटण तयार करून घेतले. आता हे एक किलो kolambi घेतले, पण ही स्वच्छ करून घेतले तरी पण अजून हे आतमध्ये याच्या काळा दोरा असतो असा मध्ये, तो काढायचा नाही तर मग पोट बिघडतो त्याच्याने. आता आपण अशी सगळी kolambi साफ करून घेऊया. दोन्ही साईडने असा काळा दोरा असतो, दोन्ही साईडचा काढून घ्यायचा, इथून पण असतो आणि इकडून पण असतो, तो काढून घेते. आता ही kolambi आपण धुवून घेतले. आता त्याला हळद लावून घेते, थोडासा मसाला आणि अर्धा लिंबू पिळून मॅरिनेट करून घेते दहा मिनटं. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता दहा पंधरा मिनटं अशीच ठेवून देते. आता ही kolambi मॅरिनेट करून घेतले, त्याच्यातलीच अर्धी kolambi मी kolambi फ्रायसाठी घेते. kolambi मसाल्यासाठी आता तेल तापत ठेवलं आहे कढईत. आता कांदा टाकून घेते, परतून घेते कांदा लाल होईपर्यंत. आता कांदा लाल झाला आहे, हळद, मीठ, लाल तिखट, घरगुती मसाला फ्राय करून घेते थोडा. आणि आता kolambi टाकून घेते. kolambi चांगला थोडा फ्राय करून घेते. आता kolambi fry झाली, आता हे वाटण टाकून घेते. आता परतून थोडंसं पाणी टाकून शिजवून घेते ते.
झाकण ठेवते. आता थोडं कोकम टाकून घेते आणि कोथिंबीर टाकून घेते आणि पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेते. आपली kolambi masala तयार आहे. kolambi fryसाठी मसाला हा बारीक रवा घेतला आहे, लाल तिखट, हळद, मीठ आणि तांदळाचं पीठ हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला तयार आहे. आता kolambi fry करून घेऊया. kolambi आता फ्राय करून घेऊया. हे आता मिक्स करून घेते याच्या मसाल्यामध्ये. पॅनमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तर तेल गरम झालं आहे. आता ही kolambi टाकूया. आता सगळी kolambi अशी सगळी टाकून घेते त्याच्यावर. आता दोन्ही साईडनी हे चांगले शेकून घेते. दोन्ही साईडनं चांगले शेकून घेते. आता हे आपले दोन्ही डिश तयार आहेत.